जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र होमगार्ड भरती दोन हजार चोवीस आणखीन एका व्हिडिओसोबत मी आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे आणि खूप जास्त उमेदवारांचे प्रश्न होते की मुंबई होमगार्डमध्ये जे मुंबई बृहमुंबईच्या जागा आल्या आहेत तेथे फॉर्म भरताना नेमका झोन कोणता टाकायचा किंवा नेमका झोन कोणता लिहायचा, त्यांना खूप जास्त ही समस्या भेडसावत आहे. तर चला तर मग बघूया आपण त्यासंबंधी माहिती घेऊया. सर्वांच्या मागणीमुळं मी स्पेशली बृहमुंबई येथील झोन वाईज संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला तर मग पाहूया आपण झोन वाईज बृहमुंबई येथील माहिती, कुठल्या कुठल्या झोनमध्ये कुठले कुठले एरिया येत आहेत याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग पाहूया. तर आपण पाहू शकतो झोन एकमध्ये Colaba, Cuffe Parade, Azad Maidan, M R I मार्ग, डोंगरी, सर जे जे मार्ग आणि मरीन ड्राईव्ह. तर बघा झोन एकमध्ये हे सात एरिया येत आहेत. परत एकदा रिपीट करतो, Colaba, Cuffe Parade, Azad Maidan, M R A मार्ग, डोंगरी, सर जे जे मार्ग व मरीन ड्राईव्ह. तर अशा प्रकारे झोन एकची एरिया वाईज लिस्ट आहे. तर आपण आता झोन दोनमधील एरियाची लिस्ट बघणार आहोत. झोन दोनमध्ये तुम्ही पाहू शकता, झोन दोनमध्ये पहिला आहे पायडोनी, त्यानंतर आहे एल टी मार्ग, त्यानंतर आहे व्ही पी रोड, त्यानंतर आहे डॉक्टर डी बी मार्ग, त्यानंतर आहे गमदेवी आणि शेवटी आहे मलबार हिल. तर अशा प्रकारे झोन दोनची लिस्ट आहे.
त्यानंतरनं पोर्ट झोन. पोर्ट झोनमध्ये आपण पाहू शकतो म्हणजेच झोन दोनमधीलच पोर्ट झोन आहे. येल्लो गेट, वडाला व त्यानंतरनं शेवरी अशा प्रकारे झोन दी दोनची लिस्ट ही कंप्लीट झालेली आहे. त्यानंतरनं आपण झोन तीन पाहू शकतो. झोन तीनमध्ये आहे तारदेव, नागपाडा, आगरीपाडा, भायखळा, वोरली आणि शेवटी आहे एन एम जोशी मार्ग. तर अशा प्रकारे झोन तीनची लिस्ट ही झालेली आहे. सर्वांनी आपण कोणत्या झोनमध्ये राहतोय याची माहिती घेऊनच अर्ज भरायचा आहे. त्यानंतरनं झोन चार. झोन चारमध्ये येत आहे भोईवाडा, काला चौकी, माटुंगा, आर ए के मार्ग, सायन, अंटॉप हिल आणि वडाला ट्रक टर्मिनल्स. अशा प्रकारे ही झोन फोरची लिस्ट झालेली आहे. त्यानंतरनं आपण पाहूया झोन फायची लिस्ट. झोन फायमध्ये आहे दादर, त्यानंतर आहे शिवाजी पार्क, माहीम, शाहूनगर, कुर्ला, विनोबा भावेनगर आणि धारावी. तर झोन फायच्या लिस्टमध्ये अशा प्रकारे एरिया आहे हे आपण पाहू शकतो. त्यानंतर आहे झोन सिक्स. झोन सिक्समध्ये आपण पाहू शकतो Chembur, Nehru Nagar, Trombay, R C F, Deonar, Shivajinagar, Tilaknagar, त्यानंतरनं चुनाभट्टी, मानखुर्द आणि सगळ्यात शेवटी आहे गोवंडी. तर अशा प्रकारे झोन सिक्सची ही एरियाची यादी आहे. त्यानंतरनं आपण पाहूया झोन सेवन. झोन सेवनमध्ये आपण पाहू शकतो सर्वात प्रथम घाटकोपर येत आहे, त्यानंतर पंतनगर येत आहे, त्यानंतर विक्रोळी, त्यानंतर कांजूरमार्ग, त्यानंतर नवघर, त्यानंतर भांडूप, त्यानंतर मुलुंड, त्यानंतर सर्व सर्वात शेवटी आहे पार्क साईड. तर अशा प्रकारे झोन सेवनची यादी आपण पाहू शकतो. त्यानंतर आपण पाहूया झोन एटची यादी. झोन एटच्या यादीमध्ये आपल्याला सगळ्यात प्रथम पाहायला मिळतं वाकोला, त्यानंतरनं विलेपार्ले, त्यानंतरनं खेरवाडी, त्यानंतर आपण पाहू शकतो बी के सी, त्यानंतर आपण पाहू शकतो निर्मलनगर, त्यानंतरनं आहे सहार, त्यानंतरनं आपण आपल्याला पाहायला मिळेल सर्वात शेवटी एअरपोर्ट. तर अशा प्रकारे झोन आठची यादी झालेली आहे. तर आपण झोन नऊची यादी पाहूया. झोन नऊच्या यादीमध्ये सर्वात प्रथम आहे बांद्रा, त्यानंतरनं आहे खार, नंतर आहे सांताक्रूज, त्यानंतरचा एरिया आहे जुहू, त्यानंतरचा एरिया आहे डी एन नगर, त्यानंतरचा आहे वर्सोवा, त्यानंतरचा एरिया आहे ओशिवारा, सर्वात शेवटी आहे आंबोली. नंतर आपण झोन टेनची माहिती घेणार आहोत. झोन टेनमध्ये सर्वात प्रथम आहे मेघावाडी, त्यानंतरनं आहे साकीनाका, त्यानंतरचा एरिया आहे पवई, त्यानंतरचा एरिया आहे एम I D C, त्यानंतरचा एरिया आहे अंधेरी आणि झोन टेनमध्ये सर्वात शेवटचा एरिया आहे जोगेश्वरी. तर यानंतरनं आपण पाहूया झोन इलेवन. झोन इलेवनमध्ये सर्वात प्रथम एरिया आहे बांगूरनगर, त्यानंतरनं आहे गोरेगाव, त्यानंतरचा एरिया आहे मलाड, त्यानंतरचा एरिया आहे मालवणी, त्यानंतरचा एरिया आहे बोरिवली, त्यानंतर एरिया आहे कांदिवली, त्यानंतरचा एरिया आहे चारकोप, त्यानंतर आहे एम एच बी कॉलनी आणि झोन इलेवनमध्ये सर्वात शेवटचा एरिया आहे गोराई. आता झोननुसार आपण झोन बारा बघणार आहोत. बारावा म्हणजेच सर्वात शेवटचा झोन. यामध्ये झोन बारामध्ये सर्वात प्रथम आहे वनराई, त्यानंतरचा एरिया आहे दिंडोशी, त्यानंतरचा एरिया आहे कुरार, त्यानंतरचा एरिया आहे समतानगर, त्यानंतरचा एरिया आपल्याला पाहायला मिळतो कस्तुरबा मार्ग, त्यानंतरचा एरिया आहे दहिसर, आणि झोन बारामध्ये सरते शेवटी सर्वात शेवटचा एरिया आहे आरे. तर मित्रांनो, ज्यांनीही मुंबई होमगार्डसाठी अर्ज केले आहेत त्यांनी सदरची गोष्ट पाहूनच अर्ज करायचा आहे, कारण झोन निवडताना खूप काळजीपूर्वक झोन निवडायचा आहे, अन्यथा तुमचे अर्ज बाद होतील. आपण कोणत्या झोनमध्ये किंवा कोणत्या झोनच्या हद्दीमध्ये राहत आहोत याची शहानि शहानिशा तपासणी करणे खूप महत्त्वाचे आहे. मी तुम्हाला झोन एक, झोन दोन, झोन तीन, झोन चार, झोन पाच, झोन सहा, झोन सात, झोन आठ, झोन नऊ, झोन दहा, झोन अकरा आणि झोन बारा याची सविस्तर माहिती दिलेली आहे. तरी मुंबई येथे ज्या उमेदवारांनी अर्ज भरले आहेत त्यांनी हा व्हिडिओ तसेच याबद्दलची माहिती ही जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत पोहोचवावी, म्हणजेच भरपूर साऱ्या उमेदवारांच्या समस्या सुटतील, त्यांना त्यांचा झोन निवडायला किंवा ते जे ज्या एरियामध्ये राहत आहेत त्या एरियाचा झोन निवडायला सोपे होईल. तर माझी सर्वांना विनंती आहे की जे उमेदवार मुंबई होमगार्ड भरतीसाठी अर्ज भरणार आहेत त्यांच्यापर्यंत हा सदरचा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवावा, म्हणजे त्यांना तो अर्ज भरताना मदत होईल. त्याचबरोबर तुम्ही स्वतः अर्ज भरताना झोनची निवड ही काळजीपूर्वक करायची आहे, अन्यथा तुमचा अर्ज अपात्र होईल. बृहन्मुंबईची जी भरती आहे, ज्या जागा आता निघाल्या आहेत त्याचा त्या भरतीची अर्ज करायचं उद्या लास्ट दिवस आहे, उद्या शेवटचा दिवस आहे. तरी सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत पोहोचवावा, म्हणजे त्यांना फॉर्म भरताना कोणत्याही अडचणींना तोंड द्यावे लागणार नाही. तरी सर्वांना विनंती आहे की सदरचा व्हिडिओ हा आपले मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यापर्यंत पोहोचवावा.
त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि चॅनल शेअर करावा. तर चला तर मित्रांनो, एवढं बोलून मी माझा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.